निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. लोणावळ्यात अनेक पर्यटक फिरण्यासाठी येत असतात, विशेषतः पावसाळ्यात तर इथे राज्यभरातील पर्यटकांची गर्दी होते, कारण इथले धबधबे, पाऊस आणि धुके सगळ्यांनाच आकर्षित करतात. मात्र हे सगळे जेवढं मनमोहक आहे तितकंच घातकही आहे. इथे केलेली एक चूकही जीवावर बेतू शकते. अशीच एक घटना लोणावळ्यातून समोर आली आहे. यात लोणावळ्यात पर्यटनासाठी गेलेल्या ग्रुपमधील युवकांमध्ये काहीतरी वाद झाला. यानंतर रागात एका तरुणानं डोंगर माथ्यावरून खंडाळ्यातील राजमाची पॉईंट येथील खोल दरीत धोकादायक कड्यावरून खाली उतरण्याचा जीवघेणा प्रयत्न केला. यावेळी खालून जाणाऱ्या एक्सप्रेस हायवेवर दरड कोसळू नये यासाठी या पॉईंटवर लावण्यात आलेल्या लोखंडी जाळीचा आधार त्याला घेता आला. त्यामुळे सुदैवानं काहीही भयानक घडलं नाही आणि तो सुखरूप खाली रस्त्यावर उतरला. दरम्यान हा युवक या धोकादायक पॉईंटवरून खाली उतरत असल्याची बातमी परिसरात पसरली आणि एकच खळबळ उडाली. माहिती मिळताच या तरुणाला तिथून सुखरूप उतरवण्यासाठी लोणावळा शिवदुर्ग बचाव पथकानं घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी शोध मोहीम राबवली, मात्र तोपर्यंत हा तरुण खाली उतरलेला होता. त्यामुळे मोहीम थांबवण्यात आली. या घटनेनंतर संबंधित तरुणाला खंडाळा बोरघाट दस्तुरी महामार्ग पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याला समज देऊन सोडून देण्यात आलंय. सुदैवाने या घटनेत त्याचा जीव वाचलाय. मात्र त्याच्या ग्रुपमधील इतरांशी नेमका कोणत्या कारणावरून वाद झाला हे अद्याप समोर आलं नाही. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.